भातकुली तालुक्यातील निम्न पेढी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना पाच लाखांचं सानुग्रह अनुदान मिळणार आहे. त्यामुळे प्रकल्पग्रस्तांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे.
भातकुली तालुक्यातील निम्म पेढी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट सानुग्रह अनुदान मिळावं यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून vidharbha बळीराजा संघर्ष समिती आणि निम्म पेढी प्रकल्प संघर्ष समितीतर्फे अनेक आंदोलनं करण्यात आली. दरम्यान अठरा सप्टेंबर रोजी amaravati जिल्हाधिकारी कार्यालयात पेढी प्रकल्पासह इतरही प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट सानुग्रह अनुदान मिळावं यासाठी बैठक झाली होती. या बैठकीचा प्रस्ताव सरकारला पाठवण्यात आला आणि याला शासनाची मान्यता मिळाल्यानं प्रकल्पग्रस्तांना पाच लाख रुपयांचं सानुग्रह अनुदान मिळणार आहे. त्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार रवी राणा आणि आमदार प्रताप अडसड यांचे आभार मानले आहेत.
आमच्या मतदारसंघाचे लाडके आमदार रविभाऊ राणा तसेच विधा मत धामणगाव मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड आणि या maharashtra राज्याचे ला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी या महान नेत्यांनी प्रकल्पग्रस्तांना न्याय प्रदान केला. यासाठी आम्ही सर्व vidharbha बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटना व तसेच निम्न पेढी प्रकल्प संघर्ष समिती या वतीने या सर्वांचे आभार मानतो व या सरकारचे सुद्धा आभार मानतो. पुढील त्यांच्या राजकीय जीवनात यशप्राप्ती हो ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो.